विरुद्ध दा आंदोलन झालं या आंदोलनामध्ये एका कार्यकर्त्याने चक्क एकनाथ खडेजींच्या चक प्रतिमेवर ठोकले होते नाही नाही बरोबर नाही असं करता कामा नाही मला असं वाटतं आणि मला खऱ्या बाबतीमध्ये काहीच माहिती नाही मी तर आपण बघतोय चार दिवस तिकडे मदतीसाठीच गेलेलो होतो मी आता माहिती घेतो काय झालं काय नाही पण मला या बाबतीमध्ये कुठली माहिती नाही काय झालं महाराष्ट्रात काय नाही रक्षाकडचे भाजपने जे आंदोलन केलं त्यांच्या विरोधात रक्षा करते बोलले की आता मलाही या ज्या वेदना होत आहेत कुठेतरी हे राजकारण थांबलं पाहिजे त्या पातळीवर राजकारण जात आहे त्यांचं म्हणणं बरोबर आहे कल्याण तपासामध्ये सगळं समोर येईल यावर आता कुठेतरी हे प्रकरण थांबलं पाहिजे आणि नेते लोकांनी आता विकासावर बोललं पाहिजे कुठेतरी मलाही त्रास होतोय असं रक्षाकडचे बोललेले आहे ठीक आहे ते त्यांचं मत आहे बरोबर आहे रेव पार्टीचा जो तपास आहे किंवा ज्या पुढच्या ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्याचा तपास पोलीस करतायत आपण त्यात न बोललेलं बरं मला त्या बाबतीमध्ये कुठलंही भाष्य करायचं नाही बोलायचं नाही तर चार दिवस तर मी बाहेरच होतो पण मला वाटतं काय पोलीस तपास आहेत आता नंतर त्यात काही नाही आहे काय नाही आहे काय आहे त्या कॅसेटमध्ये काय त्याच्या आहे त्याच्या कॅ मोबाईलमध्ये काय काय नाही मला वाटतं ते तपासा अंत्य आता बाहेर येईल त्यामुळे आता आपण भाष्य न केलेलं बरं आणि कुठल्या कुठे हा विषय भरकोटाची गरज नाही तो योग्य दिशेने तपास चाललेला आहे महिला आयोगाने बुथ या प्रकरणामध्ये संपूर्ण पत्रकार परिषदेतून सांगितलं की हे खूप गंभीर प्रकरण आहे याच्यामध्ये महिलांची तस्करी केली जात होती महिला पुरवल्या जात होत्या अशा पद्धतीने त्यांनी या प्रकरणाच्या गंभीर चौकशीची मागणी चाकणकरांनी केली आहे ज्या पद्धतीने रुपाली त्यांनी त्या ठिकाणी चाकण करत त्यांनी जो तो विषय मांडलेला आहे पोलिसांकडे त्यांनी माहिती मागितली पोलिसांना त्यांना माहिती दिलेली आहे आणि तो जसं तसं वाचून दाखवलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की या बाबतीमध्ये आपण न बोललेलं बरं पोलीस योग्य दिशेने तपास आहेत तपासा अंति सर्व खरं काय खोटं काय आताच आपण सर्टिफिकेट देणं हे काही योग्य नाही याच्यामध्ये खूप मोठा हा विषय आहे खूप मोठा विषय म्हणजे हा देशामधला सगळ्यात मोठा विषय होऊ शकेल जे मी ऐकलं ज्या रुपाली त्यांनी सांगितलं पोलिसांनी त्यांना माहिती दिली त्यावरून त्यामुळे मला असं वाटतं थोड्याच दिवसामध्ये सगळ्या गोष्टी समोर येतील थँक्यू